Yvonne Ford इंग्लंडमध्ये राहणारी 59 वर्षीय महिला. साधारण 2 आठवड्यांपूर्वी ती अचानक आजारी पडली. सुरुवातीला डोकेदुखीचा त्रास झाला, नंतर हळूहळू तिची चालण्याची, बोलण्याची, झोपण्याची आणि अन्नपाणी गिळण्याची क्षमताही कमी झाली. हे बघून या महिलेची मुलगी घाबरली आणि तिनं आईला शेफिल्ड इथल्या एका रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी महिलेवरती उपचार केले, पण दुर्दैवानं ते तिला वाचवू शकले नाही. 11 जूनला या महिलेचा रुग्णालयातच मृत्यू झाला. या महिलेच्या मृत्यूचं कारण ठरला एक आजार. या आजाराचं नाव रेबीज. साधारणपणे रेबीज हा आजार कुत्र्याच्या चावण्यामुळे होतो, पण या महिलेसोबत तसं काहीच घडलं नव्हतं. तिला कुठलाही कुत्रा किंवा दुसरा प्राणी चावला नव्हता. मग तिला रेबीज नेमका कसा झाला? तर याचं कारण ठरलं कुत्र्याचं नख. ही घटना उघडकीस आल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसलाय. आता प्रश्न हा आहे, हे शक्य आहे का? कुत्र्याचं फक्त नख लागलं तर रेबीज होऊ शकतो का? हा आजार एवढा जीवघेणा ठरू शकतो का? यव्होन फोर्ड यांच्यासोबत नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी ब्रिटिश महिला यव्होन फोर्ड यांच्यासोबत काय घडलं ते बघूया. फोर्ड यांची मुलगी रॉबिन थॉम्सन हिनं फेसबुकवरती एक पोस्ट लिहून आईसोबत झालेल्या घटनेची माहिती दिली. थॉम्सन हिच्या म्हणण्यानुसार तिच्या आईला 2 आठवड्यांपूर्वी काही लक्षणं जाणवू लागली होती. सुरुवातीला त्यांना डोकेदुखी होऊ लागली, त्यानंतर त्यांना चालणं, बोलणं, गिळणं आणि झोपणं सुद्धा अशक्य झालं होतं. यानंतर तिनं फोर्ड यांना बार्न्सली इथल्या एका रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथं त्यांना रेबीज झाल्याचं निदान झालं. त्यानंतर तिनं त्यांना शेफिल्डच्या रॉयल हॅलमशायर रुग्णालयामध्ये हलवलं, ज्या रुग्णालयामध्ये त्यांचा मृत्यू झाला. आता फोर्ड यांना रेबीज नेमका कसा झाला होता? तर त्यांच्या घरच्यांनी सांगितलंय की त्या यावर्षी फेब्रुवारीमध्ये उत्तर आफ्रिकेतल्या मोरोक्को या देशामध्ये फिरायला गेल्या होत्या. तिथं त्यांना एका भटक्या कुत्र्याच्या पिल्ल्याचं नख लागलं होतं. ही एक किरकोळ जखम आहे असं वाटून फोर्ड यांनी त्यावर त्वरित उपचार घेतले नाही. पण 4 महिन्यांनी त्यांना रेबीजची लक्षणं दिसायला लागली, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. तसं पाहिलं तर UKमध्ये रेबीजचा आजार हा अत्यंत दुर्मिळ आहे. फोर्ड यांची केस ही या शतकातली रेबीजची फक्त 7वी घटना आहे. विशेष म्हणजे या सगळ्या केसेसमध्ये संक्रमित व्यक्तीला विदेशात रेबीजचा संसर्ग झाला आहे. युकेतल्या जंगली किंवा पाळीव प्राण्यांमध्ये रेबीज आढळत नाही. इथं 1902 पासून वटवाघळाशिवाय इतर कोणत्याही प्राण्यापासून एखाद्या व्यक्तीला संसर्ग झाल्याची नोंद नाही. यामुळं यव्होन फोर्ड यांच्या मृत्यूनं सगळ्यांनाच धक्का बसला. मोरोक्को आणि आफ्रिकेतल्या अन्य देशांमध्ये रेबीजचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळं तिथं जाण्यापूर्वी लसीकरण पूर्ण करून जावा असा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो. जागतिक आरोग्य संघटनेचा अंदाज आहे की जगभरात दरवर्षी सुमारे 59,000 लोक रेबीजमुळे मृत्युमुखी पडतात. यापैकी 99% केसेस या कुत्र्यांच्या संपर्कामुळे झालेल्या आहेत.
आता फोर्ड यांच्या केसमध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे त्यांना कुत्रा चावला नव्हता, तर कुत्र्याचं फक्त नख लागलं होतं, पण त्यांनी त्याकडे लक्ष न दिल्यानं त्यांना रेबीज झाला. आता प्रश्न हा आहे की हे शक्य आहे का? कुत्र्याचं फक्त नख लागलं तर रेबीज होऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे हो. कसं ते सांगतो. रेबीज हा आजार अशा व्हायरसमुळे होतो जो संक्रमित प्राण्यांच्या लाळेतून पसरत असतो. जर तुम्हाला एखाद्या रेबीज झालेला कुत्रा चावला किंवा त्यानं तुमच्या शरीरावरती एखादी जखम झाली असेल, त्या ठिकाणी चाटलं तर त्याची लाळ तुमच्या शरीरात प्रवेश करते, त्यामुळं तुम्हालाही रेबीज होऊ शकतो. फोर्ड यांच्या बाबतीत झालेल्या केसमध्ये त्यांना फक्त नख लागली होती, त्यामुळं रेबीज झालेल्या कुत्र्याच्या लाळेचा त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश झाला नव्हता, त्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये या रोगाचे विषाणू जाण्याचा संबंधच येत नव्हता. तरीही त्यांचा रेबीजमुळे मृत्यू कसा झाला याबाबत तज्ज्ञांच्या मते फोर्ड यांना ज्या कुत्र्याची नखं लागली त्यानं आधी आपले पंजे चाटलेले असू शकतात, त्यामुळं दूषित लाळ त्या कुत्र्याच्या नखावरती असेल. ही नखं जेव्हा फोर्ड यांना लागली तेव्हा रेबीजचे व्हायरस लाळेवाटे कुत्र्याच्या नखातून त्यांच्या शरीरामध्ये गेले. अशा प्रकारे Yvonne Ford यांना रेबीज झाला असल्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आता इथं आणखी एक प्रश्न आहे, तो म्हणजे Yvonne Ford यांना रेबीजचा संसर्ग फेब्रुवारी महिन्यातच झाला होता, मग त्यांना लक्षणं 4 महिन्यानंतर का दिसायला लागली? तर तज्ज्ञांच्या मते रेबीज हा असा व्हायरस आहे जो मानवाचा मेंदू आणि नर्व्हस सिस्टीमवरती हल्ला करतो. रेबीजची लक्षणं संक्रमणानंतर सहसा 3 ते 12 आठवड्यांमध्ये दिसतात, पण काही रुग्णांमध्ये ही लक्षणं दिसायला काही महिने किंवा वर्षसुद्धा लागू शकतात. यामागचं कारण म्हणजे रेबीजचा व्हायरस हा संसर्गाच्या ठिकाणापासून मेंदूपर्यंत मज्जातंतूंच्या मार्गानं म्हणजेच नर्व पाथवेनं प्रवास करतो. जर संसर्गाचं ठिकाण हे चेहऱ्यावर किंवा मानेजवळ असेल तर हा व्हायरस मेंदूपर्यंत पटकन पोहोचू शकतो, पण जर संसर्गाचं ठिकाण हे हातावर किंवा पायावरती असेल तर त्याला मेंदूपर्यंत पोहोचायला जास्त वेळ लागतो. त्यातच जर प्राण्यानं केलेली जखम अगदी सौम्य असेल तर अशा केसेसमध्ये लाळेचं प्रमाण कमी असतं, त्यामुळं संसर्ग झालेल्या व्यक्तीला लक्षणं दिसण्यासाठी काही महिन्यांचा कालावधी लागतो. आता रेबीज हा आजार प्राणघातक आहे का? त्यामुळे मृत्यू ओढावू शकतो का? तर हो, डॉक्टरांच्या मते रेबीज झालेल्या व्यक्तीला लवकरात लवकर उपचार मिळाले नाहीत किंवा तिचं लसीकरण झालेलं नसेल तर अशा परिस्थितीमध्ये डॉक्टरही काही करू शकत नाही. जर संक्रमित व्यक्तीनं लवकर उपचार घेतले तर ती बरी होण्याची शक्यता जास्त असते, पण जर तिनं उपचार घ्यायला उशीर केला आणि व्हायरस नर्व्हस सिस्टीम किंवा मेंदूपर्यंत पोहोचला तर मात्र व्यक्ती या आजारातून बरी होऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? रेबीज झालेल्या प्राण्यानं चावलं असेल तर लगेच कोणते उपचार घ्यायचे? तर डॉक्टरांच्या मते अशा परिस्थितीमध्ये शक्य तितक्या लवकर जखम धुवून काढायची आणि त्यानंतर लवकरात लवकर वैद्यकीय उपचार घ्यायचे. आता Yvonne Ford यांच्याप्रमाणेच भारतातही अशा प्रकारची घटना यापूर्वी घडली आहे. 2017मध्ये मुंबईतल्या एका 50 वर्षीय महिलेचा रेबीजमुळे मृत्यू झाला होता. तिलाही फोर्ड यांच्याप्रमाणे कुत्रा चावला नव्हता, तर त्यानं फक्त तिच्या पायांना ओरबाडलं होतं. त्या महिलेला वाटलं की रेबीज फक्त कुत्र्यांच्या चावण्यामुळे होतो. त्यामुळे तिनं याकडे दुर्लक्ष केलं आणि वेळेवरती उपचार घेतले नाही. शेवटी या महिलेचा रेबीजमुळे मृत्यू झाला. आता Yvonne Ford यांच्यासोबत घडलेल्या या घटनेनंतर रेबीज आजार आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूंची चर्चा पुन्हा एकदा होते. हा आजार बरा होणारा असला तरी वेळेवर उपचार मिळाले नाहीत किंवा लसीकरण झालेलं नसेल तर तो जीवघेणाही ठरू शकतो. त्यामुळं अशा सामान्यातल्या सामान्य घटकांकडेही लक्ष द्यायला हवं असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.